चंद्रयान 3च्या लँडिंगची उत्सुकता शिगेला आहे. रशियाच्या अपयशानंतर तर आणखी धाकधूकच वाढली आहे, कारण फक्त भारताचंच नाही तर अख्ख्या जगाचं लक्ष सध्या या एका मोहिमेवर आहे. चंद्रयानसारख्या मोहिमांमुळे आपल्याला फक्त चंद्राविषयीच माहिती कळते असं नाही. अशा मून मिशन्समुळे आपल्याला आजवर अशा अनेक गोष्टी मिळाल्या आहेत ज्यामुळे पृथ्वीवरील आपलं जगणंही जास्त आरामदायी बनलंय.
मला अजून कळलेलं नाही, ते चंद्रयान जे गेलंय चंद्रावर, काय उपयोग आहे आपल्याला? तिथे जाऊन खड्डेच बघायचे, ते जर महाराष्ट्रात सोडलं असतं, खर्चही वाचला असता।
तुमच्या अवतीभोवती सुद्धा कोणी ना कोणी कधी ना कधी असं म्हटलंच असेल, कशाला जायचंय चंद्रावर, तिथे पोहोचून काय घरे बांधणार आहोत, त्यापेक्षा सरकारने जनतेच्या कल्याणासाठी इथेच तो पैसा खर्च करायला पाहिजे. पण या चांद्र मोहिमांमधून आपल्याला फक्त चंद्राविषयीच नाही तर अशाही गोष्टी कळतात ज्यांचा वापर आपण तंत्रज्ञान पुढे न्यायला, नवनवीन गोष्टींचा शोध लावायला करतो. पाहूयात अशा 5 गोष्टी ज्या या मून मिशन्समुळे आपल्याला मिळाल्या आहेत. एक काळ होता की लोक सांगायचे, आमच्या घरात ना एवढा मोठा कम्प्युटर आहे की अख्खी खोली व्यापेल. पण 1960च्या दशकातल्या चांद्र मोहिमा तो काळ होता जेव्हापासून लोक सांगू लागले की त्यांचे कम्प्युटर्स किती लहान आणि कॉम्पॅक्ट झाले आहेत, असं डिजिटल अपोलो या पुस्तकाचे लेखक डेव्हिड मिंडल सांगतात. नासाच्या अपोलो मोहिमांसाठी एका सूटकेसमध्ये मावेल असा एक जुगाड कम्प्युटर पहिल्यांदाच तयार करण्यात आला होता. त्यात एक स्क्रीन होती, एक इनपुट कीबोर्ड होता, ज्याद्वारे माणूस एका महाकाय अंतराळ यानाचं नियंत्रण करू शकत होता, तेही पृथ्वीपासून सुमारे 3.8 लाख किलोमीटर दूर. मुळात हे पहिलं डिजिटल स्टिअरिंग कंट्रोल होतं. याच तंत्रज्ञानातून पुढे डिजिटल फ्लाय बाय वायरचा जन्म झाला, जे आज प्रत्येक विमानात आढळतं. म्हणजे काय, तर पूर्वीच्या विमानांमध्ये जे क्रँक, पुली आणि इतर हायड्रॉलिक सारखे मेकॅनिकल पार्ट्स होते त्यांची जागा आता एका इलेक्ट्रॉनिक यंत्राने घेतली होती. हे होतं पहिलं डिजिटल फ्लाईट कंट्रोल. 1969 साली नासाच्या अपोलो 11 यानात एक कम्प्युटर होता, ज्याच्या मदतीने नील आर्मस्ट्रॉंग आणि बज ऑल्ड्रिन यांनी चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं होतं. आज या कम्प्युटरचे स्पेसिफिकेशन्स पाहून तुम्ही हसाल. जवळपास 74 KB ROM आणि 4 KB RAM memory. KB बोलतोय मी, KB. आज तुमच्या फोनमध्ये याच्यापेक्षा लाखोपट जास्त मेमरी असते. तेव्हा अमेरिका आणि रशियामधलं शीतयुद्ध पाहता आणि स्पेस रेस पाहता अमेरिकेने पूर्ण जोर लावला होता. म्हणूनच देशातल्या एकूण इंटिग्रेटेड सर्किट्स अर्थात ICच्या उत्पादनात 60% वाटा हा अपोलोच्या मिशन्सला जात होता. लेखक डेव्हिड मिंडल सांगतात की त्या काळी ICचं तंत्रज्ञान भन्नाट होतं आणि नासा ते अंतराळ यानांमध्ये वापरतंय म्हटल्यावर देशात सिलिकॉन क्रांती घडू लागली. अपोलो मोहिमांच्या यशामुळे जगाला या तंत्रज्ञानाची उपयुक्तता पटली आणि त्याचा प्रसार वाढू लागला असंही ते सांगतात. पुढे चालून या IC chips अधिकाधिक शक्तिशाली पण लहान लहान होत गेल्या, इतक्या लहान की आता तुमच्या आमच्या हातांमध्ये त्या स्मार्टफोन्समध्ये सुद्धा आहेत. आजच्या स्मार्टफोन्सपर्यंतचा हा प्रवास खूप मोठा राहिला आहे आणि यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे बॅटरी तंत्रज्ञानाने. पण हे तंत्रज्ञानही अंतराळ मोहिमांमधून आलंय. नासाने चंद्रावर पाठवलेल्या कमांड मॉड्यूलमध्ये सिल्वर झिंकच्या बॅटरीज होत्या. त्या काळची वजनाने सर्वात हलकी ती बॅटरी होती, पण ही रिचार्जेबल नव्हती. नासाने त्यावर बराच काळ संशोधन केलं, पण नंतर ते सोडून दिलं. नंतर सुमारे काही दशकांनी 1996 साली एका खासगी कंपनीने याच तंत्रज्ञानावर पुढे संशोधन करायला सुरुवात केली. त्यांना हिअरिंग एड्स अर्थात श्रवण यंत्रात रिचार्जेबल बॅटरी लावायची होती, पण लिथियम आयन बॅटरी जी आपल्या मोबाईल फोन्समध्ये, लॅपटॉप्समध्ये आणि गाड्यांमध्ये सुद्धा आता आहे, ती गरम होण्याची भीती असते. अखेर या कंपनीला अशी सिल्वर झिंक बॅटरी विकसित करण्यात यश आलं, जी सुमारे 1000 वेळा रिचार्ज करता येऊ शकत होती. याच बॅटऱ्यांच्या मदतीने पुढे 1999 साली पहिलं रिचार्जेबल श्रवण यंत्र बाजारात आलं होतं.
कधी बोट बुडाल्यानंतर किंवा हिमस्खलनातून जेव्हा लोकांना वाचवलं जातं तेव्हा त्यांना सर्वात आधी एका चांदीच्या रंगाचं आवरण दिलं जातं। हे काय असतं? याला स्पेस ब्लँकेट किंवा इमर्जन्सी ब्लँकेट म्हणतात। नासाच्या लक्षात आलं की मायलार या हलक्या प्लास्टिक आणि धातूच्या मिश्र पदार्थाच्या अनेक पदरांमुळे असं इन्सुलेशन मिळतं, ऊब मिळते, जे दुसऱ्या कुठल्याच वस्तूपासून मिळू शकत नाही। नासाने नंतर हेच तंत्रज्ञान विकसित करत त्याचा वापर अंतराळवीरांच्या स्पेस सूटसाठी केला होता। आज हेच मायलार अग्निशमन दल, कॅम्पिंग, शीतगृहांपासून ते फॅशन इंडस्ट्री आणि अगदी पुरात आणि थंडीपासून बचावासाठी सुद्धा वापरलं जातं। सुरुवातीचे कॅमेरे सुद्धा एका साधारण बाथरूम एवढ्या जागेत मावायचे। आज तुमच्या आमच्या फोन्समध्ये किमान 3 कॅमेरे आहेत। पहिला डिजिटल कॅमेरा 1975 साली कोडॅकने तयार केला होता, पण त्यापूर्वीच 1960च्या दशकात नासाच्या जेट प्रॉपल्शन लॅबोरेटरी अर्थात JPL मध्ये डिजिटल फोटोग्राफीवर संशोधन सुरू झालं होतं। एखादा फोटो काढताना त्या फ्रेमचे अनेक बारीक बारीक तुकडे करून प्रत्येक तुकड्याची प्रतिमा वेगवेगळ्या फोटो सेन्सर्सवर धडकवायची, ज्यातून एक डिजिटल इमेज तयार होईल, असं हे तंत्रज्ञान होतं। यातल्या प्रत्येक तुकड्याला 1965 साली फ्रेडरिक बिलिंग्सली यांनी एक नाव दिलं, पिक्चर एलिमेंट किंवा पिक्सल। पुढे चालून एरिक फॉसम यांच्या नेतृत्वात JPL मध्येच हेच तंत्रज्ञान मायक्रोप्रोसेसर्स आणि चिपच्या टेक्नॉलॉजीच्या मदतीने आणखी डिजिटाईज करण्यात आलं आणि आज आपल्या हातांमध्ये मावतील इतके छोटे डिजिटल कॅमेरे अस्तित्वात आहेत। पण हो, चंद्रावर 1969 साली ते ऐतिहासिक फोटो काढणारी कंपनी दुसरीच होती। तो होता हॅझलब्लाड डिजिटल कॅमेरा अर्थात HDC, जो आजकाल काही स्मार्टफोन्समध्येही आला आहे। याशिवाय या चांद्र मोहिमांनी अशाही गोष्टी दिल्या आहेत ज्यांचा वापर आपण कधी ना कधी केलाय आणि हो, या चांद्र मोहिमांनी अनेक पिढ्यांनाही इन्स्पायर केलंय। खरं सांग, तुम्हीही कधी ना कधी एक अंतराळवीर होण्याचं, चंद्रावर जाण्याचं स्वप्न पाहिलं असेल ना?